नाशिकच्या द्वारका उड्डाण पुलाजवळून सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. नाशिकमधील तरुणांना पिकअपमधून दंगामस्ती आणि रील्स करणं महागात पडलं. लोखंडी सळई घेऊन जाणाऱ्या ट्रकला पिकअपनं धडक दिल्यानं सहा तरुणांनी प्राण गमावले. या अपघाताच्या दहा मिनिटाआधीच एक तरुण गाडीतून उतरला, त्यामुळे या तरुणाचा जीव वाचला. अपघातातून बचावलेल्या तरुणानं संपूर्ण थरारक प्रसंग सांगितला. मात्र अपघाताच्या दहा मिनिटाआधी विक्रांत ठाकूर नामक तरुण का उतरला याविषयी विक्रांतनं धक्कादायक माहिती दिली. पिकअप गाडी चालक दारूच्या नशेत होता. तो नशेमध्ये गाडी सुरक्षित चालवत नसल्यानं विक्रांत ठाकूर या तरुणांनी त्याला सांगितले की मी गाडी चालवतो, मात्र चालकानं गाडी चालवायला नकार दिला. विक्रांत अपघात होण्याच्या दहा मिनिटं आधीच त्या गाडीतून उतरून दुसऱ्या गाडीमध्ये बसला. त्यानंतर दहाव्या मिनिटांनी विक्रांतला अपघाताची माहिती मिळाली. काही वेळापूर्वी सोबत असलेले मित्र आयुष्यभरासाठी निघून गेले. या अपघातात एकाच कुटुंबातील बाप लेकरांचा मृत्यू झाला तर दोन भावांचा मृत्यू झालाय. या अपघातामुळे त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.